Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सर्वत्र आपण नेहमीच पैशांची चोरी, सोन्याची चोरी, घरफोडी अशा चोऱ्या पाहिल्या आहेत. परंतु सध्या एक कांदा चोरीची घटना पिंपळगाव बसवंत परिसरातील कांदा व्यापाऱ्याच्या खळ्यावरून रात्री कांदा चोरी झाली आहे. याबाबतची माहिती मिळताच कांदा चोरणाऱ्या तिघांना पिंपळगाव पोलिसांनी काही तासातच अटक केली आहे. या चोरट्यांकडून शेहेचाळीस कांद्याच्या गोण्या, एक छोटा हत्ती तसेच एक दुचाकी असा एकूण सहा लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली सविस्तर माहिती अशी की पिंपळगाव बसवंत येथील कांदा कांदा व्यापारी दीपक गायधनी यांच्या खळ्यावरून बुधवारी पहाटेच्या सुमारास पिंपळगाव बसवंत येथील तिघांनी शेहेचाळीस गो गोण्या कांदा चोरले होते. चोरलेला माल घेऊन जात असताना त्यांना चिंचखेड चौफुलीजवळ थांबून वाहन तपासले असता कांद्याच्या गोण्या आढळून आल्या. त्याबाबत त्यांना व्यवस्थित माहिती देता न आल्याने गस्तीवर असणाऱ्या पोलिसांना या तिघांबाबत संशय आला. तिघांना पिंपळगाव पोलीस ठाण्यात नेण्यात आले. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. व्यापाऱ्याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र जाधव, पोलीस हवालदार निलेश जाधव, राहुल गांगुर्डे, बाबा पगारे आदींनी ही कारवाई केली आहे. दरम्यान या कांदा चोरीमुळे शेतकरी व्यापाऱ्यांमध्ये भीती निर्माण होऊन चिंतेचा विषय बनला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, पिंपळगाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.